आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रमाई जयंती महोत्सव समिती उमरगा तालुका यांच्या वतीनं दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता पूज्य भंते सुमंगल यांच्या उपस्थितीत सामूहिक वंदना घेण्यात आली व नंतर बारा वाजता हुतात्मा स्मारक येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी उमरगा तालुका येथून उमरगा परिसरातील गावातील बौद्ध उपासक उपासिका, लहान थोर बालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या शोभायात्रांमध्ये टिपरी संघ, लेझिम संघ उपस्थित होते. दुपारी दोन वाजता श्रीराम मंगल कार्यालय इथं पार पडलेल्या व्याख्यानमालेच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक संजीव कांबळे होते. जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचे लेखक प्राध्यापक डॉक्टर जगदीश ओहळ हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक प्राध्यापक बापूसाहेब गायकवाड, हरीश डावरे, प्राध्यापक अर्चनाताई झाकडे इंगळे, भारतीय बौद्ध महासभेचे केंद्र शिक्षिका कविताताई कांबळे, भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष तानाजी माटे, भारतीय बौद्ध महासभा लोहारा तालुका अध्यक्ष दीपक सोनकांबळे होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष सतीश ढोणे, उपाध्यक्ष अविनाश भालेराव, संदीप कांबळे, कोषाध्यक्ष किरण कांबळे, बाळासाहेब भोसले, जीवन सूर्यवंशी, बलभीम गायकवाड, दयानंद कांबळे, जालिंदर कांबळे, धीरज कांबळे, मिलिंद कांबळे, सुनील कांबळे, अरविंद गायकवाड, शेषराव गायकवाड, नितीन गायकवाड. सूत्रसंचालन राजेंद्र सूर्यवंशी, प्रास्ताविक संतोष सुरवसे, आभार नंदकुमार कांबळे यांनी मानले. उमरगा धाराशिव मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.